पुष्पा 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 राज.
काय आणला?
जिथे
Finally guys good morning. तर चला आपण सकाळ सकाळ एकदम चहा प्यायची वेळ झालेली आहे. आता तीन आपले कार्टून बघा, आई आईच्या सोबत जातात, चहा पितात, बिस्किटं खातात. तर आपण पण आताच उठतो मित्रांनो, जरा पोरांची मजा बघूया, जरा चहा पितात. तर आता चला भेटूया पुढल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. एन्जॉय करू आज या ब्लॉगमध्ये गाईज.
तीन
फायनली गाईज चहा पिऊन आम्ही झालेले आहेत आणि बसलो मस्त की टी व्ही बघत. बघू शकताय टी व्ही,
कर ओय ओय ओके कर ओय ओके कर.
ओके करे टी व्हीला. तर असंच बसलो. शाळा नाही आहे का तुम्हाला? किती वाजता?
नऊची.
नऊची शाळा. इतकी लेट का? इतकी लेट का?
मग
तर गाईज नऊची शाळा आहे आणि आमची
क्लासचे पाय आहे ना, क्लास जेव्हा माझ्या बहिणीसांची तर लग्न आहे ना, हळद आहे ना आणि लग्न आहे, मग पाच दिवस क्लासला सुट्टी आहे म्हणून मॅडम पाच दिवस शाळा ठेवले नऊची.
हां हां
मग साडे दहाला सुट्ट, साडे दहाला लगेच येतात.
असं आहे.
एकच टाइम ठेवतात, एक तास.
तर काहीच आपले फक्त काय होतं, घराची भिंत बघू शकता आमची खराब झालेली आहे पूर्ण, पुट्टी ना पुट्टी म्हणजे खराब झालेली आहे पूर्ण. मारायचे कलर पण व्हाईट कलर होता म्हणून पूर्ण चला. आणि तुम्हाला तर माहिती आहे पोरा घरात असतील तिथं सगळी तर रवंदर होणारच होणार गाईज. तर आमची पोरा एक दोन नाही, हे बघा किती येतात सगळी शेजा बिजारीची सगळी आमच्या इकडे येतात.
नऊची शाळा आहे. थांब अजून.
मग ते काय होतात, मस्ती मजा करता करता पूर्ण हे खराब होऊन हे पट्टे उपट करतील, सगळंच बॅड. आणि पोरांच्या मला काही करता येत नाही मित्रांनो, सगळी धावपळ होतो. राम विकास होणार आहे. तर चला बघा आमचा ब्लॉग बघता. चला आपण आंघोळ करून घेऊया की आंघोळ नाही झाली आपली अजून. यांची आंघोळ झाली ना तुमची कधी? तुम्हाला तिकडे डॉन आला आपला मोठा बाबा उठला.
आता
तुझी झाली आंघोळ नक्की?
मग मग खोटं बोलत केलीच नसते नाही तर एका कपडे कशाला घातला?
खोटं नको बोलूस, खोटं लय बोलतोस. कपडा कसा घातला लोक, कपडा काय घालतात? कपडा घालतच असतात ना. तर काही चला आपण आंघोळ करून घेऊया मस्तपैकी, आपण निघूया गाड्या जाऊया. हे बसलो गाईज गप्प, यांची मारामार झाली काय. चला आपला आज उपवास आहे, शनिवार आहे, तर आपलं जायचं आहे आपल्या हनुमंताच्या देवळात पाया पडायला. आणि चला निघू, पहिला आंघोळ तर करून घेऊया. हे बघ आमची ताई पण आली. नाव काय तुझं? काय नाव काय तुझा? आई बाबा, नावच नाही ना. तर गाईज तिला नावच नाही. ती सूरज भाईची पोरगी आहे, सूरज आदरचा भाऊ सूरज जी पोरगी रुही आहे, रुही ना, तिचं नाव रुही आहे. तर काही चला आपला सौरभ जोशीचं बघता बाबा, याचा पण ब्लॉग लय आवडता आमच्या घरात पोरांना आमच्या.
हो फायनली गाईज आता आम्ही आले देवलामध्ये. आपल्या हनुमंताच्या बघू शकता आणि देवलाचं आमचं काम चालू आहे गाईज. मस्त आहे की बघा आमचं देव बघा इकडे बसवलं सध्या, कारण की हनुमंतराय आमचं बसलं आहे. आणि फायनली आमचा देवलाचं इकडे काम चालू आहे. काय हा बघा, खरं देव आमचं इथं असतात गाईज. आणि हा मंदिर आहे, आता हा स्ट्रक्चर चालू केला बघा, मस्त मोठा मंदिर होणार आता आमचं गाईज इथे आमच्या हनुमंताचा. काय ते बोल. तर हा आमचा भावड्या गाईज. काय झालंस? अरे पडशील ना मग, अरे पडशील मग. <laughs> चालस कुठं, कधी येशील? मस्त मोठा मंदिर आहे आणि तुम्हाला दाखवतो बघा, असं मंदिर होईल आमचा गाईस. सेम मंदिर होईल ना आता, असं घेते ना मंदिर होतं तरी बरा चॉईस केलं, मस्त आहे. तर मस्त की मंदिर झाल्यानंतर आमचा प्रोफेशनल होणार गाईज. आमच्या गावात प्रोफेशनल मंदिर आमचा हनुमंताचा होणार. तर आज आपला उपास आहे, टेन्शन नाही. चला थोडा भाडा आहे आमच्या गाडीला, गाडी पण बघा बाहेर उभी आहे. आता जाऊ आम्ही गाडी भरायला, गणपतीची वाटूलची गाडी भरायची आहे गाईज. तर या बसतो आम्ही इथे देवला जरासं आरामात, मस्त फ्रेश होऊन आलो गाईज. फायनली आपण आता जेवायला आलो. आपले दीड वाजले ना, तर काय दीड वाजले, जेवायला बसलो. या जेवायला केली भाजी आपली उपवासाची, वांग्याची भाजी आहे गाईज. बघू शकतो वांगा आणि वाटाणा कडधान्य. तर या जेवायला, आम्ही जेवतो. तुम्ही जेवलो?
मग
काय केलं तुम्हाला? कधी जेवलो?
वाटाण्याची भाजी आणि वांगा.
या या नक्की जेवलं तू?
मग मग मी पण वाटाण्याची भाजी आणि वांगा.
मस्त जेवतो. काय आणलाय तर फायनली गाईज आमची आई आलेली आहे. तर आईने दुकानातून काहीतरी त्यांना खाऊ आणलेलं आहे. तर बघूया काय खाऊ आणलाय. तर बघा गेलेत खाऊ घ्यायला सर्वजण. सा तर मित्रांनो पेप्सी बघा, पेप्सी आणली तर पेप्सीची एकदम पार्टी खुश झालेत गाईज. पेप्सी खातात सर्व.
जिकडे
तर तुला भेटले पेप्सी
आपण बघले तर.
कधी? फायनली गाईज रात्रीचे बारा वाजले आणि ते जेवायला आलो गाईज. मी बघू शकतो आपल्याला जेवायला मस्त एक मिरची तळलेली आहे, माझी आवडती मिरची आहे गाईज. ते सर्व झोपले. चला भेटू नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching.